हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते भाजपा महानगर कार्यालयात करण्यात आले. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले आहे. रविवारी सकाळी त्याचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. माने यांच्या प्रचारासाठी शहरातील भागाभागात रिक्षा फिरणार असून ती उत्तमपणे तयार करण्यात आली असून त्याचे उद्घाटनही महिला, युवक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. देशासाठी मोदी सरकार, धैर्यशील माने आपला खासदार असे घोषवाक्य या प्रचार रिक्षावर लिहिण्यात आले आहे. भाजपा निवडणूक कार्यालयास कमान उभी करण्यात आली आहे. त्यावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय अनंत दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि धैर्यशील माने यांची छायाचित्रे लावण्यात आली आहेत. या उद्घाटन कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, शहराध्यक्ष अमृत भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, भाजपा महिला मोर्चा शहराध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, शिवसेना महिला अध्यक्षा सौ रुपाली चव्हाण, वैशालीताई डोंगरे, प्रताप पाटील, आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, इचलकरंजी शहर अध्यक्ष श्रीनिवास कांबळे, माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, अजित मामा जाधव, उदय बुगड, तानाजी पोवार, रवी राजपुते, चंद्रकांत शेळके, जयेश बुगड, बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील आदी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे आदी मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.